नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार बालाजी किणीकर यांच्या युवासेना अधिकारी राहुल सोमेश्वर आणि ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पाच हजार नागरिकांना डाळीचे आणि साखरेचे वाटप केलंय. अयोध्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त भजन गायक बंटी शर्मा यांच्या जय श्रीराम या भजन संध्याचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथमधील दशहरा मैदान चिंचपाडा येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. सोबतच या भजन संध्येचा मनसोक्त आनंद घेतला. या कार्यक्रमाला डॉक्टर बालाजी किणीकर त्यांच्यासोबतच त्यांचे सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, युवा सैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
आज आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आणि गेल्या महिन्यात बावीस तारखेला बावीस जानेवारीला जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, ते प्रत्येकांच्या घरी दिवाळी साजरी व्हावी म्हणून आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने आज हा एक गोड सोहळा आज या पूर्ण वार्ड क्रमांक तीन, पंधरा, एकवीस आणि एकोणीस असं चार वार्डामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार लोकांना आज या ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा मोका आज या आमचे इथल्या स्थानिक कार्यकर्ते, आपले युवा सेनेचे शहराधिकारी राहुल आणि विकास सोमेश्वर मांजरेकर उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे सर्वच महिला आघाडीच्या वतीने आज हा मोठा सोहळा आज या कोसगावमध्ये साजरा झाला आणि सर्वांनीच आनंदाने आणि ज्या कोणी घाई न करता तो आज हा प्रसाद म्हणा किंवा गोड पदार्थ या ठिकाणी सर्वांनी घेऊन आपल्या घरी निघून गेले. त्यामुळे मी राहुल, विकास मांजरेकर सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो की एवढा चांगला सोहळा आपण सर्वांनी इथे आयोजित केला होता आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दिवाळी साजरी व्हावी यासाठी आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून ही दिवाळी साजरी झाली.
साहेब, अ, आ, कार्यक्रम सुरू असताना अजान झाली. यावेळेस अ, अ, दोन मिनिटं शांत झाले होते का- कार्यक्रम चालू असताना. नेमकं काय संदेश द्याल?
ही आमची ही आमची भारताची संस्कृती आहे. प्रत्येक धर्माला आम्ही सन्मानाने या ठिकाणी देत असतो. आमचेच बांधव या ठिकाणी आहेत, त्या बांधवांचा मस्जिदमध्ये जर प्रार्थना होत असेल तर आम्ही दोन मिनटं शांत राहणे ही आमची संस्कृती आहे.
आज जे अयोध्येमध्ये बावीस तारखेला श्री रामचंद्र भगवानच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा, मंदिरात सोहळा जो उद्घाटन झाला, त्या अनुषंगाने आज इथं डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि आमच्या इकडचे आमदार साहेब डॉक्टर बालाजी किनीकर किनीकर यांचा नेतृत्वाखाली आणि आमच्या अंबरनाथच्या युवा सेनेच्या प्रयत्न, शिवसेना असो, महिला आघाडी असो, शिवसैनिक असो, यांच्यातर्फे आज इथं लोकांना एक तोंड गोड व्हावा, कारण की तिथं अयोध्या मंदिर आम्ही तिथं जाऊ शकत नाही, तिकडून प्रसाद आणू शकत नाही, पण इथं आमच्यातर्फे लोकांना हा प्रसादाचा वाटप इथं आम्ही केलेला आहे. यामध्ये संदीप मा संदीप दादा मांजरेकर, माजी nagarsevak पांडुरंग खराडे, दिलीप दिलीप पाटील, दिलेर पाटील, गुड्डू रसाल, नवरे पारचे आमचे हनीश मेनन, तसेच युवा सेना, सर्व युवा सेना, सर्व शिवसैनिक यांनी, सर्व महिला आघाडी यांनी खूप प्रमाणे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग दिलेला आहे. लोकांनी एकदम शांततेने एकदम नियोजनप्रमाणे हा आम्ही कार्यक्रम इथं आज पार पडलेला आहे. लोकांचाही मी इथं आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचा देखील आम्ही इथं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूचा देखील सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा उद्या होणारा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचंच औचित्य साधून आमचे सोमेश्वर बंधू यांनी गोड अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. हेतू पुरस्कार गोड म्हटलो कारण हे गोड सगळं आपल्या समोर आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि या दोघांच्याच मार्गदर्शनाने त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून चालणार चालणारे आमचे सन्माननीय आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब. खरं तर प्रत्येकाला यांच्या बाबतीत वाटतंय की हे आमदार माझ्या घरातला कोणीतरी एक सदस्य आहे आणि अशा प्रकारची हे सन्मानाची, ही आत्मीयतेची भावना राजकीय नेत्यांविषयी असणं म्हणजे भलं मोठं त्या राजकीय नेत्याच्या कर्तृत्वाचं हे मोठं उदाहरण आहे. गुणा कुर्वंती दास्यत्वं दुरेपि वसतो सताम केतकीमा घ्राणाय स्वयमायंती षटपदा. याचा अर्थ असा आहे की जे गुण त्या व्यक्तीमध्ये असतात ते गुणच त्याची कीर्ती वाखाणत असतात, ॲडव्हर्टाईज करत असतात. त्या बंधूंच्या नावामध्ये राहुल पण आहे आणि विकासाचा तर प्रश्नच नाही. आता तुम्ही सगळ्यांनी मनापासून सांगायचं, एवढा मोठा कार्यक्रम या भागात कधी झाला होता काय? झाला होता काय? एवढा मोठा लोकांच्यासाठी कार्यक्रम राबवणारी ही मंडळी आणि त्यांना पाठबळ असणार आमचे सन्माननीय आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब. लोकांना काय पाहिजे, लोकांच्या हिताचं, लोकांच्या उप उपयोगाचं, जनसामान्यांना ज्या अपेक्षा असतात त्या सगळ्या अपेक्षा काय काय आहेत याची पूर्ण जाणीव असणारे आमचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब. साहेबांनी सांगावं, श्रीकांत शिंदे साहेबांनी त्याची अंमलबजावणी आमदारांनी करावी आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून अशा कार्यकर्त्यांनी त्यांची अंमलबजावणी करावी. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ह्या अंबरनाथ पश्चिमेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय कळसकर साहेब, त्यांचे सगळे सहकारी, सर्व पत्रकार बंधू, आमचे सर्व माजी nagarsevak आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं सूत्रसंचालन करणारे आमचे फलके साहेब.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.